उलवे पुष्पक नोडमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या सौ. शकुंतला रामशेठ ठाकूर मराठी माध्यम विद्यालयाची उभारणी करण्यात येत असून या विद्यालयाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा सौ. शकुंतला रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवारी संपन्न झाला. रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर व त्यांची पत्नी शकुंतला ठाकूर यांच्या हस्ते इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, वर्षा प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, अर्चना परेश ठाकूर, अमोघ ठाकूर, आदेश ठाकूर, अपूर्व ठाकूर, आदित्य ठाकूर यांच्यासह ठाकूर कुटुंबीय उपस्थित होते. सेक्टर 24 मधील प्लॉट क्रमांक 240 येथे झालेल्या या भूमिपूजन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक विभागाचे सहसचिव बंडू पवार, जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh, Janardan Bhagat शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, OBC सेलचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगरसेविका दर्शना भोईर, माजी पंचायत समिती सदस्या रत्नप्रभा घरत, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यकारिणी सदस्य संजय भगत, विभागीय अध्यक्ष विजय घरत, अमर म्हात्रे, सुधीर ठाकूर, भार्गव ठाकूर, न्हावे सरपंच विजेंद्र पाटील, चंद्रकांत भोईर, स्वप्नील ठाकूर, ज्योत्स्ना ठाकूर, योगिता भगत, अनंता ठाकूर, जयवंत देशमुख, अरुण घरत, निलेश खारकर, मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर, विभागीय PRO Balasaheb Karande, Santosh Gujar, Mandvi Guruji, Rajesh Kharkar, Kishor Patil, Shailesh Bhagat, Meenakshi Patil, Nikita Kharkar, Sapna Patil, Ganesh Somase, Rupesh Mohite, Ranjana Gharat, Ranjana Patil, Jagruti Mhatre यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांनी सौ. शकुंतला रामशेठ ठाकूर यांचे अभिष्टचिंतन करत त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सौ. शकुंतला ठाकूर या थोर समाज सुधारक जनार्दन भगत साहेब यांच्या कन्या असून लोकनेते रामशेठ ठाकूर यांना अर्धांगिनी म्हणून त्यांची सामाजिक कार्यात भक्कम साथ लाभली आहे. सामाजिक बांधिलकीचा वारसा जपत या दाम्पत्याने समाजसेवा हाच जीवनधर्म मानला आहे. तर गोरगरीब व वंचित मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सदैव प्रयत्नशील राहून शिक्षण क्षेत्रात आपले अमूल्य योगदान दिले आहे. त्यांच्या पुढाकाराने जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था ही एक उत्कृष्ट शैक्षणिक संस्था बनली आहे. मात्र त्यांच्या मनात आजही मातृसंस्था रयत शिक्षण संस्थेबद्दल अतूट प्रेम आणि निष्ठा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेच्या विकासासाठी सातत्याने मोलाचे योगदान मिळत आले आहे. सौ. शकुंतला रामशेठ ठाकूर मराठी माध्यम विद्यालयाची स्थापना हे रयत शिक्षण संस्थेच्या विस्तारात एक महत्त्वाचे पाऊल आहे.
या ठिकाणी CBCE माध्यमाचे विद्यालय आहे, परंतु काही कुटुंबातील विद्यार्थ्यांचा कल मराठी माध्यमाकडे असतो, त्यामुळे या भागात मराठी माध्यमाच्या शाळेची आवश्यकता होती. हे लक्षात घेऊन संस्थेने मराठी माध्यमाचे विद्यालय उभारण्याचा निर्णय घेतला. उलवे नोडसारख्या वेगाने विकसित होत असलेल्या भागात गुणवत्तापूर्ण मराठी माध्यम शिक्षणाची गरज लक्षात घेऊन हे विद्यालय उभारण्यात येत आहे. या विद्यालयाच्या स्थापनेमुळे परिसरातील विद्यार्थ्यांना मातृभाषेत शिक्षण घेण्याची उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. शिक्षणाबरोबरच संस्कार, मूल्य शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम साधणारे हे विद्यालय असणार आहे.
हे सगळी संकल्पना या ठिकाणी जी उभी राहिलेली आहे त्याचं सर्व श्रेय की ज्याच्याबाबत कोणताही वाद नाही ते माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांना हे सर्व श्रेय जात आहे. आमदार साहेब, या इमारतीचा पाया जेव्हा खोदला जात होता त्यावेळेला गव्हाणला छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये साताऱ्याहून आम्ही दोघे वर आलो तेव्हा गव्हाणला गेलो पहिल्यांदा. नंतर तिथे शेजारी हे जे आहे जिमखाना तो सुरू झाला होता, तो आम्ही पाहिला. नंतर इथे आलो तर इथे खूप मोठमोठ्या मशिनरी पाया घेत होते आणि हे समोर जे दिसतंय ना उभं, यापैकी कुठलीच इमारत त्यावेळेला गाव होतं पण हे परिसरामध्ये काहीच नव्हतं. पण आता त्याला एक 5-6 वर्षे झाले असतील. 5-6 वर्षामध्ये सभोवताली सगळ्या इमारतीची इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. हे कशामुळं सगळं होतं? तर रामशेठ ठाकूर साहेब हे नाव असं आहे ना की ते नावामध्ये सगळं काही आलेलं आहे, की ते नाव जिथं असेल तिथं लोक धडपडतात तिथं जाण्यासाठी. आपण कधी त्या नावाजवळ जाऊन पोहोचू आणि त्या वातावरणामध्ये आपण कधी राहू, अशी एक सर्वसामान्य माणसाच्या भावना मनामध्ये असतात. आणि मला वाटतं की त्याचा हा जो परिणाम दिसतोय हा त्याचाच एक परिणाम किंवा भाग असू शकतो. आणि इतक्या म्हणजे झपाट्याने विकास या सगळ्याच गव्हाण झालं काय हे काय, एक 15 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा प्रथम आलो हे इथे ND Patil साहेब होते, मला वाटतं गव्हाणलाच आलो होतो. गव्हाण शाळेच्या 50 एक वर्ष हां तर हां सुवर्ण, तर त्यावेळेला इथे सगळं काहीच नव्हतं, सगळं फक्त ओसाड असं जमिनीसारखं होतं आणि फक्त आमची छत्रपती शिवाजी विद्यालयाची इमारत अतिशय टणकदारपणे उभी होती आणि तिथंच एक्सटेन्शनसाठी पण त्यावेळेला भूमिपूजनासाठी आलो होतो. पण किती स्पीड, किती वेग या सगळ्या विकासामध्ये होतोय. आणि त्याच्यासाठी एक गोष्ट मान्य करावी लागते की समाजामध्ये माणसं जन्माला येतात, कामही करतात, विकासाची करतात, सगळं करतात, पण ते सगळं करीत असताना एक व्हिजन असावी लागते आणि ती व्हिजन जर असेल तर त्या भागाचा विकास कायापालट काय घडू शकतो याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ठाकूर साहेब हे आहेत.
आता ही बिल्डिंग दिसते, कारंडे सर आहेत का? हां, 19 कोटी खर्च आहे. त्या खर्च किती झालेला आहे? 19 कोटी. आम्ही रयत शिक्षण संस्थेकडनं 1 रुपया घेतलेला नाही, 1 रुपयासुद्धा घेतलेला नाही. लोकनेते रामशेठ ठाकूर स्कूल आहे, इंग्लिश मिडियम, तिथून काय पैसे आम्ही इकडं व्यवसाय शिक्षणाला तेच केलं. ते 2 हायस्कूल वाशिम आणि त्याचं ते करून घेतले. संस्थेच्या सातारवर की आम्ही 1 रुपया पण आणलेला नाही, आपण इथे करत असतो. आणि मराठी माध्यमाकरता सुद्धा आपल्याला आता तिथे जी बिल्डिंग बांधतोय, हे आता प्लॅन जो आहे तो निम्मी आहे. जसं आता हे निम्मे झालं आहे, निम्मे अजून व्हायची आहे. 19 कोटी निम्मेच झाला आहे. आता इतकं बांधायला 19 कोटीपेक्षा जास्त लागतील पैसे नक्कीच, पण ते आम्ही पूर्ण करणार. 4-5 मध्ये आम्ही पूर्ण करणार. आणि त्या ती बिल्डिंगसुद्धा पहिले 3 वर्ष, 2 ते 3 वर्ष साधारणतः ग्राउंड आणि 2 माळे असे 3 माळ्याची बिल्डिंग होणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरती 2 माळ्यांचं आपलं नियोजन आहे. सिडकोकडे प्रपोजल गेलेलं आहे आणि अशी आणखीन पुन्हा वाढणार. मग तुम्ही फक्त मंजुरी आपली सरकारकडनं ग्रँटेबलची आहे उद्या, ग्रँटेबलची आली तर आपल्याला काम करणं सोपं आहे. बिल्डिंग बांधणं काही ना आम्हाला हरकत, आम्ही बांधू 100%. पण नंतर मग आपले लोक कोर्टात जातात आणि कोर्टातून मग आमचा पगार इतकी वर्ष झाली तितकी वर्ष झाली असते ना, ते सुरू होतं. तर ते आपल्याला टाळायला पाहिजे साधारणतः, म्हणून शक्यतो त्यामुळे आम्ही आता पहिली भाग झाला की त्याच्यानंतर लागलं आपण ते सुद्धा 100% करणार. माझ्या आहे तिथंच करणार, माझ्या पोरांवर टाकणार नाही. म्हणजे ते काम जे आहे ते एक 3-4 वर्ष 5 वर्षामध्ये आहे ना. तुम्ही आता सहस्र काय म्हणतात ते ना, असं काय ते म्हणतात ते राहू द्या बाजूला, पण 80 5 वर्ष जरी जगलो तरी आपली ती बिल्डिंग 5 वर्षामध्ये आणखीन पूर्ण होऊ शकते. आणि त्या दृष्टीनं शकुंतला ठाकूर स्कूल जे आहे हे सुद्धा मराठी माध्यमातलं स्कूल जे आहे. आता मराठीमध्ये कोणी इतका खर्च करायला तयार नाही, कारण ते सरकारी अनुदानातून शिक्षण होतं आहे. बाकी ठिकाणी फी मिळते, या शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडनं आपल्याला फी मिळते.
बिल्डिंग करता आम्हाला नको आहे फी, फक्त शिक्षकांना जादा पगार देणं किंवा इथल्या सोयीसुविधा, लायब्ररी, लॅबोरेटरी वगैरे. तर बघा ना, ही शाळा नवीन आहे, अजून 9वी सुरू झालेली नाही, 10वी सुरू झालेली नाही, पण CBSEने आपल्याला मान्यता दिली. ती CBSE मान्यता अडचणीची होती. मराठी माध्यम या शाळेत आहे आणि जर दुसरी हे असेल म्हणजे CBSEच्यामध्ये दुसरं बोर्ड असेल तर त्यांना मान्यता मिळत नाही. आणि त्याच्यानंतर आपले कलेक्टर असले होते, आमचे सचिव जे आहेत देशमुख साहेब, तर ते कलेक्टर होते, दळवी साहेब ते पण कलेक्टर होते, कमिशनर पण होते. मग त्यांचं म्हणणं आम्ही खोटीशी कशी करू, त्याचं अंडरटेकिंग लागतं कुणाचं, सचिवांचं, की इथं दुसऱ्या बोर्डाची शाळा नाही, मराठी माध्यम शाळा ही महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या कुठल्या बोर्डाची, आपली SSC बोर्डाची आहे. तर त्यामुळे मी खोटी सही देणार नाही. 1.5 वर्ष आपलं प्रपोजल चालू, वर्षभर 1.5 वर्षभर आपलं प्रपोजल पुढं गेलं नाही. मी त्यांना सांगितलं, साहेब बघा मुख्यमंत्र्यांची सही झाली, जागा द्यायचं पक्कं झालं आहे, आम्ही बांधतोय, घ्या रिस्क माझ्यावर टाका तुमचं काय असेल ते. आणि मग त्यांनी सही केल्यानंतर आता आपल्याला आलं आहे, प्लॅन तयार झाला आहे आणि आज आपण प्रत्यक्ष कुदळ मारून ही बिल्डिंग बांधायला सुरुवात झालेली आहे. 2 वर्षात ही बिल्डिंग पूर्ण होणार आहे.
आज मगाशीच प्रस्ताविकामध्ये सांगितलं की त्रिवेणी संगम आहे, भूमिपूजन आहे. आज शकुंतला ठाकूर ताईंचा वाढदिवस आहे आणि उद्या 2 जून सेठचा वाढदिवस आहे. खरं तर अशा कार्यक्रमाला येण्याचा योग फार आपण सर्वजण इथं उपस्थित यांच्या नशिबामध्ये आहे, म्हणून आज आपण इथे उपस्थित आहोत. एवढ्या मोठ्या संकुलामध्ये काम करत असताना ठाकूर साहेब रयत शिक्षण संस्थेमध्ये एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. ज्या ज्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या इमारतीचं बांधकाम चालू असेल किंवा आणखी काही मदत असेल तर तिथल्या कार्यक्रमाला गेल्यानंतर हातातली रक्कम सोडून कुठं आले नाहीत, असं हे व्यक्तिमत्व आहे. रयत शिक्षण संस्थेच्या 16 जिल्ह्यामध्ये शाखा आहेत आणि या रायगड विभागामध्ये पनवेल परिसरामध्ये खूप प्रचंड मोठं असं काम त्यांनी उभा केलेलं आहे. म्हणजे तेवढेच ते नम्रही आहेत आणि शेवटच्या कार्यकर्त्याला, शेवटच्या सेवकाला कसा न्याय द्यायचा हे त्यांना ठाऊक आहे. खरं तर त्यांचे दोन्ही चिरंजीव असतील आणि सेठ पण असतील, दोघांचाही तिघांचाही स्वभाव त्याच पद्धतीचा आहे. कुठलाही आविर्भाव नाही, कुठला मोठेपणा नाही, गाजावाजा नाही, अशा प्रकारचे ही व्यक्तिमत्व आहेत.